राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी कसारा या ठिकाणी आलो आहे एक वाढदिवसाला, तिकडं आमंत्रण होता. आता सोबत आहेत आमचे दाजी संतोष दाजी, जे की आपण शेनीतला अनेक काही भुयारी मार्ग वगैरे दाखवलं, ते हे सोबत होते. आणि आज त्यांच्या इकडे आलो आहे मी. तर आज आम्हाला फिरायला जायचे, कुठं जायचे?
भायखळा राणीच्या बागेत जाऊ.
राणीचा बाग भायखळा, म्हणजे प्राणी संग्रहालय, तिथं तिथं चालू आहे मित्रांनो फिरायला. आता तिकडं जे जे काही दृश्य दिसणार आहे ना ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काही आपल्या मित्रांनी राणीचा बाग पाहिलं नसेल, आता मी तर पाहिलंच नाही, पण मी पाहणार आहे, आपल्या मित्राला दाखवणार आहे तिथं प्राणी राहतात, कोणकोणतं प्राणी येते सगळंच आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता आपला प्रवास ट्रेननं होणार आहे. आता सध्या आम्ही इकडं माळात उभे आहेत, इकडं फिरायला आलो आहे आणि कसा राहायला समोर तिकडं निघायचा.
हा चला.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. आपल्याला आज जे जे प्राणी दिसणार आहेत, प्राणी संग्रहालय ह्या दाखवण्याचा आज प्रयत्न करणार आहे. थेट चालू आहे भायखळा या ठिकाणी राणीच्या बागेत.
दहा अठराची.
तर आता आहे ना दोस्तांनो, आपण कसारा या रेल्वे स्टेशनवर चालू आहे. दहा वाजून अठरा मिनिटांना आम्हाला जी रेल्वे भेटणार आहे ना तिनं आपण भायखळा या ठिकाणी जाणार आहे ती. तर चला आता आपण रेल्वे स्टेशनवर गेलो आहे, आता आपल्याला तिकीट काढावं लागेल. तर दोस्तांनो, आता स्टेशनला आल्यानंतर इकडे एक ट्रेन उभी आहे. दाजीला किती डबे येतो?
बारा.
बारा डब्यांची आहे ना.
हम्म.
आणि कुठं जाणार डायरेक्ट?
सी सी एस टीला.
सी एस टीला जाणार मित्रांनो. आता डायरेक्ट इच्छाच बसणार आहेत. आता रेल्वेमध्ये बसायचा योग कमी आहे. मी आता दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा बसवतो आहे. चला आता या रेल्वेमध्ये आपण बसणार आहेत. आपल्या गावाकडे आगीन गाडी म्हणतात. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेमध्ये बसून ट्रेनमध्ये आता आपण जाणार आहेत भायखळ्याला ना.
हम्म बाय.
तर चला तिथं. आणि मित्रांनो, कसे ज्यावेळेस गावाकडला माणूस नवीनच ट्रेनमध्ये बसतोय ना, त्या टायमाला त्याची अवस्था थोडीशी अशी चलबिचलीच होते, तशी मय होत होती. मी आहे ना जोपर्यंत गाडी चालू होत नव्हती तोपर्यंत जाय खिडकीत, जाय दरवाज्यात, हिला म्हणजे धरायला कुठं काय कसा सगळा निरीक्षण मला ह्या झाला होता. आणि दाजीन त्या बसलो होता तोपर्यंत मी सगळी गाडी फिरून घेतली होती, मस्त वाटत होता. आणि त्यानंतर एक गाणं आठवला, कविता होती आम्हाला, झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, तसं इकडं फक्त पळत्या इमारती पाहूया असा दिसत होता. खिडकीच्या अंग बसून मी हे दृश्य पाहत होतो. आता आपल्याला थेट उतरायचा होता त्या भायखळा या ठिकाणी, पण गर्दी अफाट होती. गर्दी पहा मित्रांनो, अक्षरशः खाली पाय ठेवायसुद्धा जागा राहत नव्हती.
आणि इकडलं हे मुंबईचं जीवन, असं गर्दीचं धकाधकीचं जीवन, खरंच भरपूर संघर्ष करावा लागतो इकडं काम करणाऱ्या ह्या लोकांसाठी. तर खरंच भरपूर संघर्षमय जीवन आहे. असं वाटत होता का खरंच गावाकडलाच जीवन चांगला, आणि खरंच गावाकडलं जीवन चांगला मित्रांनो. हे पहा किती गर्दी, आणि मजल दर मजल करीत आम्ही शेवटी भायखळा या स्टेशनवरती उतरलो आणि तिथून आपल्याला थेट जायचा होता राणीच्या बागेमध्ये, प्राणी संग्रहालयामध्ये. तिथलं असणारं प्राणी हे सगळं मी आज आपल्याला दाखवणार होतो.
तर आता मजल दर मजल करीत हा ट्रेनचा प्रवास आम्ही इथपर्यंत पुरा केला आहे. भायखळा या रेल्वे स्टेशनवर आपण उतरलो आहे आता आणि आता आपण पोहोचलो तो थेट या गार्डनमध्ये, जिथं आपण जाणार होतो प्राणी संग्रहालय राणीची बाग, तिथे गेलो आहे आता आपण. तर आपण आता सध्या नाश्त्यासाठी पावडा आणला आहे, थोडा नाश्ता करून पाठीमागं जाणार आहेत आपण त्या बागेमध्ये, राणीच्या बागेत. किती प्राणी आहेत, कोणकोणते प्राणी आहेत हे आता आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. तर नाश्त्यासाठी आम्ही हा समोसा आणि पावडा आणलाय.
चला आता थोडासा नाश्ता करून घेऊ. दाजी नाश्ता करायचा का?
हा करा ना.
चला आता नाश्ता करतोय. आणि समोर जे दृश्य दिसतंय ना, हे आहे राणीचा बाग. त्याला दुसरंच नाव आहे मित्रांनो, पण आमच्या गावरान भागात अजूनपर्यंत राणीचा बागच म्हणतात ना दाजी.
हा, राणीच्या बागेत.
तर चला आता नाश्ता करून झाल्यानंतर आपण थेट जाणार आहेत ह्या समोर राणीच्या बागेमध्ये. आता तिथं कोणकोणतं प्राणी आहेत हे तर आपल्याला पाय भेटणारच आहे. आता इकडं काही दृश्य दिसत आहे, तिथं थोडासा आपला धबधब्यासारखं केलं आहे ना, पाणी बिणी काढलं आहे ना.
हम्म धबधब्यासारखं.
आणि मग इथं बरेच पर्यटक इथं फोटो बिटो काढतात आणि आम्ही पण थोडासा फोटो काढलं. आणि आता दाजी आणि आम्ही सरळ निघालो त्या गेटकडं. तिकडं किती चार्ज आहे हो?
पन्नास रुपये.
तर तिथे आहे ना मित्रांनो, एका माणसाचं पन्नास रुपये घेतात ते.
एका माणसाचे पन्नास.
ते चार्ज देऊन आम्ही आता इकडे निघालो आहे. इकडं पुढं आता प्रथम सुरुवातीला आपण जर गेलो ना तर अस्वल हा प्राणी लागणार आहे आपल्याला इथं. आता इथं अस्वल राहतोय, पण मग अस्वल तर खाली नाही, तो डायरेक्ट पहा झाडावर गेलाय, पाहिला का?
हा, वर झाडावर बसलाय तो.
हा, तो बा अस्वल डायरेक्ट झाडावर चढून बसलाय. आता ह्या प्राण्याला मला वाटतं झाडावर चढता येत आहे ना,
हा, मग चढत आहे वर.
तो बा झाडावर चढल्यावर आणि तो आपल्या मित्रांसाठी काही पूर्ण दाखवता येत नाही आपल्याला, तो डायरेक्ट झाडावर चढून बसलाय अस्वल. आणि अस्वलाच्या नंतर जो दुसरा पिंजरा लागतोय आपली टायगर.
आता टायगर म्हणला ना तर वाघ, गावठी वाघ एकदम. तुम्ही गावठी वाघ पाहिले का?
हा पहिलं ना.
पण चला आता आपण इथं पण पाहणार आहेत, आपल्या मित्रांनी पण दाखवणार आहेत. तर बा जायचं समोर वाघ आला, दिसला का?
हा आला तो.
एकदम पठार लय मोठं आहे ना, पहा ना पटपट पहा केवढा मोठा वाघ आहे.
हम्म. पट्ट पट्ट ते.
इकडं मला वाटतं दोन वाघ आहेत ना.
हा दोन.
हा पहा मित्रांनो, हा पहा वाघ. ज्या मित्रांनी वाघ पाहिलं नसेल त्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा पहा वाघ, एकदम मोठा वाघ. हा बिबट्या नाही, हा एकदम पठाडे आहे ना,
हम्म, पटाळ साधा वाघ.
साधा आपला गावठी वाघ पण लय बेकार राहतोय.
हा मग.
आणि हा वाघ आहे ना, इडं असं बारीक बारीक तळ केलं ना त्याच्यात पोहायचा प्रयत्न करतोय. हा पहा, याच्यातून पोच चालाय पहा. हा पहा डायरेक्ट वर उडाला. आणि इथं या वाघ पाहायसाठी अनेक अशा म्हणजे पर्यटकांची गर्दी जम जमली इथं. आणि त्यानंतर आपण थेट गेलोय तो पुढच्या ठिकाणी. आता पुढं काय आहे हे काय हो, कोल आहे ना.
कोल्हे कोल्हे.
हा पहा, हा कोला, पुढचा जो पिंजरा लागतोय तो कोला. आता कोला तर काय आपल्या गावात आपण भरपूरच पहिले ना, तर इकडं कोला आहे मित्रांनो.
हम्म.
हा पहा ह्या इथं आता तो कोलासुद्धा सावलीमध्ये बसला आहे, कोला बाहेर निघत नाही. पण त्याच्यामुळं आता कोला आपल्याला व्यवस्थित दाखवता येत नाही. आता इकडं तो कोला आपण पाहिला. आता इकडं चालू आहे आपण तरस आणि बिबट्या वाघ तिकडं चालू आहे ना आपण.
हा तिकडं.
आता हे मला माहीत नाही बरं का दाजी,
हा तरसच आहे तिकडं.
आता ते तरसही दिसतंय का नाही पाहू आपण. इकडं
ते ऊन झालंय ना त्याच्यामुळे ते गप झोपून घेतलंय त्याने.
एवढी सावलीमध्ये बसते ह्या काय.
हा.
तर समोर अशी म्हणजे गुहासारखा केला आहे दगडांचा रचून, आणि याच्यामध्ये हा तरस आहे पहा. पण तो काही व्यवस्थित दिसत नाही, एकदम सावलीला बसला आहे. म्हणजे सिंह नाही ना इथं
सिंह नाही होता पण मग आता नाही.
आता नाही ना.
हा.
तर चला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे जे प्राणी दिसतील ना आपल्याला ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा पहा तरस मित्रांनो, हा गावाकडे जास्त प्रमाणात आढळतोय. ह्या तरस काय खातो मी काय हाडका ना.
हम्म.
ह्या पहा इथं हा तरस आहे. आणि त्यानंतर जिकडं बिबटे आहेत ना तिकडं चालू आहे आपण. बिबटे पाहू आपण, आपल्याला दिसतात का नाही. आणि ह्या बिबटे मला वाटतं ना ही ही पहा ही बिल्डिंग आहे, असा गेट आहे, इथं गेलाय, इथं बिबटे ना, इथंच गेलाय ना.
हा बिबट्या आहेत ना आतमध्ये.
तर दोस्तांनो ह्या पहा ही समोर खिडकी दिसते, या खिडकीतून आता आम्ही बिबट्या दाखवतोय आपल्या. हे पहा नीट पहा मित्रांनो, या खिडकीतून तो चकरा मारतोय हा बिबट्या. अजूनपर्यंत काय आपल्याला दिसला नाही. तो पहा, तो पहा मित्रांनो, त्या खिडकीतून तिकडे जातोय, पुढं मागं येतोय. हे पहा, आणि इकड्या खिडकी वाट इकड्या खिडकीपाशी एक तोंडाशी एकदम बसला. हे पहा, हायले मोठा आहे ना.
हा मग.
पण हे बाहेर आला असतं तर आपल्या मित्रांनी चांगलं पाय भेटलं असं, म्हणजे बसलं जाऊन सावलीला आतमध्ये. तर त्यानंतर एक बिबट्या इथं झोपलाय. हा पहा या झाडाखाली, एकदम झाडाखाली झोपलाय इथं.
हा पहा इथं झोपलाय. त्याचा तोंड पण व्यवस्थित दिसत नाही आपल्याला. तुम्ही बिबटे पाहिले का समोर समोर?
समोरासमोर नाही, बागेतच पहिले. राणीच्या बागेत.
नाही, मी पहिले पण मग इथे पण आपल्या मित्राला दाखवतो. या पहा झोपला इथं, एकदम ऊन झालाय पहा, त्याच्यामुळं मग त्या सगळंच प्राणी आता बसून घेतलाय त्यांनी निवांत. रात्रीची बघा फिरत असलाय ना, पण रात्रीची आपल्याला टाईम नाही तर चला.
हा मग.
आणि समोर त्यानंतर बिबट्या झालं दाखव दाखवलं आपण थोडक्यात. मग समोर इथं हरणा आणि बेकरा आहे ती म्हणजे ती शिंगाटा राहतात त्या, पण त्यासुद्धा आता इथं खाद्य टाकलाय समोर, त्यासुद्धा इथं जवळ येते नाही ह्या पहा, त्यासुद्धा लांब बसल्यात एकदम. कारण ह्या किती एकरमध्ये हो या प्राणी संग्रहालय?
ते बरंच काहीतरी बावन काय किती.
बावन्न का किती ना.
हं.
आणि त्यानंतर मित्रांनो हे प्राणी दाखवल्यानंतर आता आपण थेट चालू आहे इकडं समोर जे तिकडं पेंग्विन नावाचं पक्षी आहे, तिकडं पेंग्विनच राहतात ना, पेंग्विन हा पाण्यात राहतो.
हा पेंग्विन पाण्यात.
तो आपल्या देशात जास्त नाही आढळत, पण दुसऱ्या देशात राहतोय. पण मग आपण तरी आपल्या मित्रांसाठी दाखवतोय पेंग्विन. पेंग्विन हा पक्षी आहे पहा, हा पाण्यातच जास्त करून पोहतोय. हा पहा इकडं समोर पाण्यात पोहतो त्या पोहायचा काम चालायचं पहा. हा पहा पेंग्विन पक्षी, त्याला बरोबर ऑटोमॅटिक तळं करेल. आणि काही पक्षी हे पाण्याच्या बाहेर थांबलं आणि ज्याला वाटलं ना थोडासा गरम झाला ते लगेच पाण्यामध्ये येऊन उडी मारतात. किती मजेदार पक्षी आहे ना राजी.
मग
पहा हे पक्षी पेंग्विन शक्यतो आपल्या देशात जास्त करून काय आढळत नाही, पण मी पहिल्यांदाच ह्या प्राणी संग्रहालयामध्ये हा पेंग्विन नावाचा पक्षी पाहतो ह्या पहा. आणि इकडं पर्यटकांची भरपूर अशी गर्दी हे पेंग्विन पक्षी पाहण्यासाठी. आणि काचा काचामध्ये एकदम पाणी आहे आणि त्याच्यामध्येच ह्या दृश्य आपल्याला आपल्या मोबाईलच्या याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये कैद करता येत आहे. आणि आता पेंग्विन पक्षी तर आपल्याला पाहून झालं तेच, पण त्यानंतर आपल्याला थेट जायचे पुढं. आता आता आपण पुढं काय दिसत आहे ह्या पाहणारच आहेत. आणि इकडं पुढं जो आपण चालू आहे ना, इकडं काय होत आहे पक्षी ना,
ते पक्षी. हम्म.
तर इकडं पक्षी इकडं पक्षी आहेत काही, ते आपल्या मित्रांसाठी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. हे पहा दाजी ती बाय आम्ही एवढी जण इकडे गेलोय. आणि आता हळूहळू पर्यटकांची सुद्धा गर्दी मोठ्या प्रमाणात ही वाढते.
तर मित्रांनो, बरंचसं प्राणी म्हणजे थोडंसं सावलीला बसलेत आता. वाघ, बिबट्या आणि बरंचसं प्राणी असं सावलीला बसल्यामुळं ते आपल्याला अजून दाखवता नाही आलं ज पण आता आपण चालू इकडं पक्षी आहेत तिकडं. हो, आता जर अजूनही ते प्राणी जर फिरायला लागलं तर ते नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत आम्ही आपल्याला. चला आता इकडे काही पक्षी आहेत ते पाहतो आपण.
आणि आता आपण जे काही पक्षी पाहतोय ना, हा समोर जो चित्र दिसतो होता हा धनेश पक्षाचा, आणि तो पक्षी चित्रात दिसत होता, पण आता प्रत्यक्ष इडं पहा, इडं दिसतोय समोर, इडं या पहा, इडं बसेले पहा. आणि बरंचसं काही पक्षी आहेत जे आपल्या जंगलात आढळती नाही आणि जे आपल्या जंगलात कायमचेच आढळतात. पण हा जो धनेश पक्षी आहे ना, हा शक्यतो आमच्या इकडं आढळत नाही आहे. हा आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यानंतर काही पोपट आहेत. आता पोपट हा सगळ्यांच्याच परिचयाचा आहे, त्याच्यामुळं फारसं काय आपण म्हणजे पोपटावर जास्त लक्ष देणार नाही. पण आहे ते बा पोपट, पण हा पण पोपट आहे, पण हा जरा वेगळ्या पद्धतीचा पोपट आहे, असा सफेद कलरचा. त्याच्यामुळं मग तो दाखवण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो, कारण हा मी पण आतापर्यंत अजून काही पहिलंच नव्हता, मग त्याच्यामुळं हा पण आपल्या मित्राला दाखवतो पहा, जावळ आहे एकदम. आणि असं जे धवळं पोपट आहेत ना, ह्या बागेमध्ये म्हणजे भरपूरच आहे ती इकडं या साईडला. आणि हे उडून जाऊ नये कुठेही म्हणून याच्यावरून पण पक्षी अशी जबरदस्त अशी जाळी लावली राहते. <clears throat> आणि याली खाद्य पुरवलं जात आहे, धान्य, मांस मांसाहारी जे प्राणी असतील तरी मांसाहार. आणि इकडं काही कासव आहेत. आता या काचांमध्ये पाणी ठेवलं राहत आहे आणि याच्यामध्ये कासवांचं वेगवेगळ्या अशा जाती आहेत. काही कासव मातीमध्ये राहणार आहेत ते पण आहे ती, आणि काही पाण्यामध्ये राहणार हे कासव. हे बा, आता कासव पण आपल्या म्हणजे बऱ्याचशा मित्रांच्या पाहण्यात आहे. पण आता आपण ह्या प्राणी संग्रहालयात गेल्यामुळं जे जे आपल्याला प्राणी दिसतात, जे जलचर आहेत, ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
काचाची एवढी झाडे.
हे पहा, आणि याला पर्यटकांपासून या कोणत्याही प्राण्याला त्रास होऊ नये म्हणून अशा जाळ्या लावल्या ती काचा. आणि आता आपण इकडे जाणार आहेत ते थेट मगर, इकडं काही मगरी आहेत त्या पाहायला जाणार आहेत.
तर पहा समोर एक मगर दिसते, बरीच मोठी मगर आहे पहा. आणि तिकून एक आले ती थोडीशी बारीक आहे. आणि ह्या मगरी आहेत ना आपण म्हणजे पिक्चरमध्ये कुठंतरी पाहतोय, पण आज आपल्या मित्रांनी प्रत्यक्ष दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी सुद्धा प्रत्यक्ष पहिल्या त्या पाण्यामध्ये आहेत पहा. आणि हा जरा खतरनाक प्राणी दिसतोय, कारण पाण्यात जर माणूस गेला तर तो माणसाला सुद्धा पकडायला बी येणार नाही. ह्या दोन आहेत पाहिलं, एक भरपूरच मोठी आहे आणि एक छोटी आहे. इकडं अशी म्हणजे पा पाण्याची सुविधा करेलच आहे त्यांच्यासाठी. हे पहा असा. तर ह्या आपल्या धरणांमधून नाही स सापडते शक्यतो, पण समुद्रामध्ये ह्या असतील. चला आता त्या सगळा पाहून आणि आपण आता पुढं निघालो आहे. आता काय पैसे काय शिल्लक आहे काही म्हणजे आता बराचसा काही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यानंतर इकडं म्हणजे काही पाण्यातलं पक्षी येते, ते आपल्या नदी ओढीने आढळतात, पण काही नाही आढळते, ते अतिशय दुर्मिळ आहेत आणि ते इथं या प्राणी संग्रहालयामध्ये आहेत. इथं पाण्याची सुविधा केली. आता पान पक्षी म्हणला का बदक आला, त्यामध्ये पान कोंबडी आली, पण पान कोंबडी नव्हती दिसली आपल्या आहे ना. पान कोंबडी ती आमच्या भागात राहते, ती पूर्ण पाण्यातच राहते, पण ती इकडं नाही आहे. हे पहा हे पक्षी, पान पक्षी. आणि इथं पाण्याची अशी मस्त सुविधा आहे, त्यांच्यासुद्धा वरून पूर्ण जाळी मारेल आहे, म्हणजे हे कुठेही जाऊ नये म्हणून. आणि याली खाद्य म्हणून मासे, म्हणजे शक्यतो मासे राहतात ते, आता काही धान्य खात्यात का नाही माहीत नाही. आणि जर कोणी आपण आलं इकडं तर नक्कीच या मित्रांनो, खूपच सुंदर असं ठिकाण आहे. प्राणी पक्षी तर पाय भेटतच भेटतच, पण वातावरणसुद्धा एकदम निसर्गरम्य बनवलं आहे. जवळजवळ बावन्न ते त्रेपन्न एकरमध्ये हे हा प्राणी संग्रहालय आहे. आणि त्यानंतर वाघ पायासाठी बरीचशी मोठी अशी ही गर्दी हे पहा.
तर चला दोस्तांनो, आपले कायमचेच जे ऑडियन्स आहेत आपल्या मंजुषाताई जाधव त्यांचे मिस्टर आणि आपले कायमचे व्हिडिओ पाहतात, तर ते आज योगायोग असा का आमची भेट नेमका इकडे झाली. तर फोन झाल्यानंतर ते म्हटले बा तुम्ही इकडे येणार आहेत तर मग चला म्हणून आम्ही पण तुम्हाला भेटायला आलो. त्यांचा मुलगा काय नाव आहे भेटा तुझा?
अथर्व राजेंद्र जाधव.
ताई, तर आपल्याला कसं वाटलं आम्हाला भेटून?
खूप छान आनंद वाटला. आम्ही तुमचे नेहमीच व्हिडिओ पाहत असतो आणि आज भेटण्याचा योग आला तुम्हाला, त्यामुळे आम्हालाही आनंद वाटला तुम्हाला भेटून.
हम्म, हम्म, हम्म. तर ह्या ताई आपल्याला नेहमीच फोन करायचा. हे दादा तर नव्हते करत, कारण ते नेहमी कामावर जातात आणि हे एक प्रपंचाची दगदग हे राहते पाठीमागं, जसे ते तसे आमचे पण आहे. तर नेहमी आमचे व्हिडिओ पाहिले, तर आज ताई भेटल्या. तर एक ही योगायोगानं मित्रांनो भेट असते. तर चला ताई, आपण भेटल्यात त्याबद्दल आपलं खूप खूप आम्ही धन्यवाद आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे करतो. तर दोस्तांनो, आज आपले सबस्क्रायबर आपल्या मंजुषा ताई जाधव, त्यांचा मुलगा, त्यांचे मिसेस, तसेच आमच्या ताई आणि आमचे जा दाजी यांच्यामुळं आम्हाला आज हा योग पाहायला भेटला की आपण राणीचा बाग प्राणी संग्रहालय दाखवू शकलो. आणि काही प्राणी आपल्याला काही व्यवस्थित दाखवता नाही आलं, कारण उन्हाचा टाईम असल्यामुळे ते लपलेले होते आतमध्ये. तर जे दाखवण्याचा प्रयत्न केला ते केला आणि एक नशिबाना आणि एक परमेश्वर साथ म्हणून आज एक आम्हाला हे आमचे सबस्क्रायबर भेटले, त्यांचं पण नशीब, आमचं पण नशीब. तर दोस्तांनो, चला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इथंच थांबतो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.